धनगर समाजाच्या अंमलबजावणीचा प्रश्न महिनाभरात निकाली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. बदनापूर प्रतिनिधी. उत्तर प्रदेशासह तीन राज्यातील वस्तुस्थितीचा समिती अभ्यास करून देणार अहवाल. नागपूर. धनगर समाज, धनगर आणि धनगड या दोन जाती एकच असल्याचा अहवाल पुढील महिन्याभरामध्ये त्यासाठी नेमलेल्या शिंदे समितीकडून सादर केला जाईल आणि तातडीने त्यासाठी अंमलबजावणी केली जाईल, असे ठोस आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज धनगर समाजाच्या विविध संघटना आणि पदाधिकाऱ्यांच्या सोबत आज नागपुरात घेतलेल्या बैठकीत दिले. या बैठकीला मुख्यमंत्र्यांसोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री विखे पाटील यांच्यासह अनेक महत्त्वाचे मंत्री, धनगर समाज संघर्ष समितीचे अध्यक्ष व धनगर समाजाचे नेते माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे यांच्यासह 150हून अधिक धनगर समाजाचे आंदोलनकर्ते, उपोषणकर्ते, पदाधिकारी बैठकीला उपस्थित होते. राज्यातील धनगर आणि धनगड या जाती वेगवेगळ्या नसून ते एकच आहेत, यासाठी ही बाब मान्य करून त्यासाठी सरकारने निर्णय घेत त्यासाठी आदेश जारी करावेत. या प्रमुख मागणीसह इतर काही मागण्यांसाठी राज्यभरामध्ये धनगर समाजाच्या विविध संघटनांचे प्रतिनिधीची उपस्थिती होती. यावेळी नागपूर विधान भवन येथे आमदार नारायण कुचे यांनी हिवाळी अधिवेशनात सतत दोन वेळा धनगर ST आरक्षण अंमलबजावणीविषयी प्रश्न उपस्थित केल्याबद्दल समाज बांधवांच्या वतीने अभिनंदन करताना कपिल दहेकर, गणेश कोले, भगवान माथिले, राम लांडे, शिवराम वीर, LD Bhojane, Ratan Tarde sarpanch Jamkhed, panchayat समिती सदस्य भगवान भोजने यांच्यासह अनेक सदस्यांची उपस्थिती होती.